आज मी तुम्हाला चाट मसाल्यापासून चटपटी मिरची बनवून दाखवणार आहे. पण ह्या जी मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि बारीक आकाराच्या, तर ह्याच्या जागी बिन तिखटाच्या पण तुम्ही घेऊ शकता, छोट्या मोठ्या पण असे छोटे छोटे तुकडे करायचे. मग त्याला काय केलेलं, स्वच्छ धुवून पुसून बघा अशा मध्ये सगळ्या मिरच्यांना मी चिरा मारून घेतलेल्या आहेत. तवा ठेवला आहे लोखंडाचा, गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आता ह्या मिरच्या टाकून घेणार आहे. आणि मिरच्यांना काय करणार आहे माहिती आहे का, आपल्याला तेल वगैरे काहीच टाकायचं नाही. गॅस आहे मिडियम, डाग पडस तर आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं आपल्याला तेल टाकायचे. आता ह्याला पहिलं मी मिक्स करून घेते. तेल टाकल्यानंतर बघा नुसतं मिक्स केलेलं. आता असं तेल टाकलं का नाही की ठसकतं. हे अर्धा चमचा आपल्या आमचूर पावडर, गॅस एकदम बारीक केलेला आहे. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, असं दाबून दाबून मिक्स करून घ्यायचे, जणू करून आपण जी पावडर टाकली ना, चाट मसाला जे टाकलाय ना तो जळू नये. मस्त असं बघा हे चाट मसाला टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलं, असं दाबून दाबून चांगलं मिक्स करायचं आणि एकदम बारीक गॅस केल्यानंतर मग हे बिलकुल जळत वगैरे नाही आहे, अशा पद्धतीत करायचं. तर तुम्ही ह्याच्यावर काय टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना एक चमचाभर लिंबाचा रस टाकू शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दही चांगलं खालीच मिक्स करायचं, तवा खाली उतरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं मिक्स केलेलं एक चमचाभर बी दही टाकू शकता. अशाच पद्धतीने जर केलं तर हे तव्यातनं काढायचंच नाही बघा, असंच पसरून ठेवायचं. एकदम कडक कुरकुरीत होतात आणि खायला एकदम छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, एकदम झटपट अशा मी तुम्हाला रेसिपी शिकवते. रेसिपी कशी वाटली जरा मला जरूर सांगा.